जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. सकाळचे वाजलेत 8:15 आणि आपली एक ट्रिप कंप्लीट झालेली आहे. 63 रुपयाची ट्रिप होती आपल्या वालेकरवाडी साईडवरून आणली होती राजयोग कॉलनीतून आणि ड्रॉप केली भक्तिशक्ती चौकात. तर 63 रुपये घेतलेत आणि बघूया आता इथून पुढे कुठली ट्रिप पडते. आणि ओलाला अजून वाजलेली नाहीये. ओलाचं रिचार्ज केलंय, बघूया आज वाजते का. काल पण नव्हते वाजले, तर रिचार्ज करून वाजतंय का बघूया. तर uber देत आहे पहिली ट्रिप का, पहिली ट्रिप तर झालेली आहे आपली. आता बघूया किती बिझनेस होतो दिवसभरात. आज शनिवार आहे आणि चांगल्यात चांगला बिझनेस करण्याचा प्रयत्न राहील आपला. तर बघूया काय होतंय. आपण आहोत आता भक्तिशक्ती चौकात. तर इथं थांबवू का निगडीला जाऊ कळत नाही मला. बहुतेक मला असं वाटतंय मी निगडीला जावं, निगडीला आतमध्ये जाऊन थांबतो, बघूया.
सही पकड़े हैं।
तर बऱ्याच वेळाने मित्रांनो आपल्याला ओलाची दुसरी ट्रिप आपण कंप्लीट केलेली आहे. पहिली ट्रिप होती 50 रुपयाची आणि दुसरी ट्रिप आपण 119 रुपयाची ट्रिप एंड केलेली आहे आणि कस्टमरला सोडले देहूरोड रेल्वे स्टेशनच्या जवळ. दाखवतो तुम्हाला मी. 119 रुपये कस्टमरकडून कॅश घेतलेले आहेत आपण. तर हे बघा तुम्ही, देहूरोड इकडे स्टेशनला रस्ता जातो आणि इकडे जातो आपल्या मुंबई साईडला आणि इकडे जातो विकासनगर साईडला, म्हणजे आपल्या इकडे. आणि हा मागचा आहे ज्या रोडने आपण आलोय तो जातोय रावेतमध्ये. तर आता इथून थोडं साईडला थांबूया. इथून आपल्याला ट्रिप लागेल मित्रांनो, थोडा टाइम लागेल, पण आउटसाईड असल्या कारणानं इथून ट्रिप पडणार म्हणजे पडणार, थोडा वेळ लागू शकतो पण चांगली ट्रिप पडते. तर वाट बघूया आपण. ola आणि rapido दोन्ही ऑनच ठेवूया. ओलाची ही दुसरी ट्रिप होती, एक 50 रुपये आणि ही दुसरी 120 रुपये. uberला एकच ट्रिप झालेली आहे. ट्रिपा पडत होत्या मित्रांनो, पण ॲक्सेप्ट काय एकही होत नव्हती आपल्याकडून. प्रॉब्लेम काय, अनदर ड्रायव्हर येत होतं. तर ठीक आहे, आपल्याला आज दिवसभर काम करायचं आहे. आज माझी बायको घरी आहे, सुट्टी आहे, सॅटर्डे संडे ऑफ असतो तिला आणि मुलीला पण सुट्टी आहे. तर सगळे घरी आहेत, आपल्याला आज काय टेन्शन नाही. रात्री आज 9-10 वाजेपर्यंत काम करायचं आपलं टार्गेट आहे. तर बघूया कसा दिवस जातो ते, एक्सपिरियन्स तर शेअर होतच राहतील तुमच्यासोबत.
तर बघा मित्रांनो, आपण 11 वाजता आपल्या इकडं वालेकरवाडीत होतो. स्वप्ननगरी सोसायटीतून मला एक वडगाव शेरी म्हणून ट्रिप आली उबरला. किती 389 दाखवले. तर उचलली मी आणि गेलो, ड्रॉप केला. 27 किलोमीटर होतं आणि ड्रॉप केला. लगेचच मला तिथूनच एक ट्रिप पडली आपली आयनॉक्स आगरकर नगरची. मग तिथून ट्रिप ड्रॉप केली. 173 कॅन्सलेशन होतं मॅडमचं, तर 173 रुपये घेतले. आणि आता आपण आहोत रुबी हॉलच्या इथं मेट्रो स्टेशनच्या खाली. तर थोड्या वेळ इथं वाट बघू. गाडी खूप गरम झाली, असं कंटिन्यू आपली गाडी पळते. 1.5-2 किलो, 1.5-2 तास झालेले आहेत जवळजवळ. तर गार होऊ द्या गाडी आणि मग आपण तिथून निघूया आपल्या एरियाकडं. समजा गोटू टाकून ठेवले, ट्रिप पडली तर खूप बरं होईल. आपण तासभर तरी वाट बघणार आहोत, कारण एवढ्या लांब MT जायचं म्हणजे अवघड काम आहे. तर वाकड, बाणेर, इकडची पाषाण पडली तरी चालेल, औंध पडली तरी चालेल, पण आपण ट्रिप घेऊन जाऊया, कारण अवघड काम होईल MT जायचं तर. धंदा आतापर्यंत उबेरला कितीतरी 600 असे काहीतरी झालेले आहेत, 600 प्लस, 750 प्लस झालेले आहेत. ओलाला 2 ट्रिप मारलेले आहेत आणि rapido चं एकही ट्रिप मारलेली नाही आहे. तर बघूया आपण आता इथून पुढं कुठली ट्रिप पडतीये आणि कुठं जातोय आपण. तर आता जस्ट आपण एक ओलाची ट्रिप कॅन्सल केलेली आहे. आपण आहोत आता विशाल नगर, म्हणजे सॉरी पिंपळे निलख साईडला. तर इथून शिक्षक सोसायटी आहे, तिथून आपल्याला मी गोटूला इकडचं टाकलं होतं आपल्या घराकडचं गोटू. तर काळेवाडी साईडची ट्रिप पडली होती 110-120 रुपयाची, चांगली ट्रिप होतं. आणि तेवढ्यात उबरची लगेचच 80 रुपयाची पडली वाकडची. आणि मी वाकडची उचलली नाही उबेरची, आणि ओलाची उचलली आणि मी तिथंच फसलो. तर आता फसलो का, लोकेशनला गेलो. एक तर लोकेशन जे शिक्षक सोसायटीत दाखवत होतं तिकडून नाही. ओलाचं कायमचंच हे की ओला लोकेशन सरळ सरळ कधीच देत नाही, ते एकदम दुसऱ्याच्या गल्लीतून तिसऱ्याच्या घरापासूनच देत आहे ते, जिथून रस्ता नसतो काही नसतं. तरी पण मी माझं एफर्ट टाकून 1 किलोमीटर एक्स्ट्रा जाऊन मी तिथे गेलो. तिथे गेल्यावर मॅडमचा फोन बंद आहे. तीनदा चारदा फोन लावला, व्हॉइस मेसेज पाठवा म्हणजे रेकॉर्ड करा असं मॅडमचं म्हणणं आहे. म्हणजे फोन बंद करून ठेवला मॅडमनी. आणि गाडी कोणाच्या नंबरवरून बुक केली काय माहिती, बहुतेक गाडी बुक केली आणि नंतर फोन बंद करून ठेवला असेल मॅडमनी ओलाच्या.
बड़े खतरनाक लोग हैं.
तर ठीक आहे, आता आहोत आपण पिंपळे निलखला, तिथून पडेल ट्रिप, पण आता उबेरचीच घ्यायची. ओलाची काही ट्रिपची गॅरंटी नाही का, मतलब म्हणजे एकदम लकी असाल तुम्ही तर ॲक्युरेट लोकेशन असतं आणि कस्टमर लगेचच येतो आणि बसतो. ओलाच्या ट्रिपचं सांगतोय तुम्हाला मी.
बाकी काही नाही. ओलामध्ये फक्त भाडं भेटतं व्यवस्थित, बाकी काही नाही. ओलामध्ये तुम्ही 15 किलोमीटरची ट्रिप उचलली, 18 किलोमीटर तुम्ही रनिंग झालं, 3 किलोमीटरचे पैसे वाढवून देणारच नाही ola तुम्हाला कधीच. तुमच्या बिलिंगमध्ये दाखवल, ola ऑपरेटर चेक करा तुम्ही, तिथं पण कधी कधी नाही दाखवत. ओलाचं सिस्टमच खराब आहे.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी.
तर आपण आता चाफेकर चौकात आहे आणि आता 3:15 वाजलेले आहेत, काहीतरी 3:15. हा, तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला जसं की सांगितलं होतं, मी पुण्यात होतो. पुण्यात म्हणजे आयनॉक्स आगरकर नगरच्या इथं होतो. कस्टमरला ड्रॉप केले, 173 रुपये घेतले. तर तिथून मी बऱ्याच ठिकाणी फिरलो, पण मला ट्रिप काय पडली नाही. आणि सगळ्यात मोठी माझी चूक झाली की मी लगेचच माझ्या इकडची ट्रिप बघत बसलो, तिथंच फसलो मी. आणि तिथून जर समजा पुण्यातल्या इकडच्या तिकडच्या ट्रिप्स मारत बसलो असतो तर चांगला धंदा झाला असता माझा. आणि मग तिथून मला MT यावं लागलं. पुढं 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 करत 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 मी पार कुठपर्यंत आलो, खडकीमध्ये. तर खडकीमध्ये आल्यावर ट्रिप पडतीये मित्रांनो, एकच मिनिटं फक्त. काळेवाडीची ट्रिप पडते, काळेवाडीत नको आपल्याला आता जायला. तर खडकीत आलो, खडकीतून मला सांगवीची ट्रिप पडली, 72 रुपये. लय भारी झालं म्हटलं, ड्रॉप केलं कस्टमरला. तिथून लगेचच मला थेरगावची ट्रिप पडली होती आणि कस्टमरचं लोकेशन दाखवलं ब्रिजवर. कस्टमरला फोन लावतोय, पोरगी होती ऋत्विका नावाने, मला तिचं नाव पण आठवलं, ऋत्विका. तिने मला फसवलं आज. तर फसवलं म्हणजे कसं, तिथं मी फोन करतोय तर फोन बी उचला ना. फार मी ब्रिजवर गेल्यावर मला माझी ट्रिप कॅन्सल केली तिने. आणि मग मला धड इकडं पण लगेचच सांगवीमध्ये पण घुसता येईना, मला जावं लागलं मग निलखमध्ये, पिंपळे निलख. तिथं पण भरपूर टाइम गेला आपला. तिथं पण ओलाची ट्रिप कॅन्सल झाली, एक उबरची झाली, चांगले चांगले ट्रिप कॅन्सल झाल्या. तिथून मग आपल्याला गोटूला पडली एल्प्रो चिंचवड, ते पण एकदम लो फेअर ऑनलाईन ट्रिप. तुम्हाला तर माहिती आहे उबरची ऑनलाईन ट्रिप कशी असते. तर चला म्हणलं जाऊ दे, MT येण्यापेक्षा आपण तेवढं घेऊन तर आलो. तर आता इथं ट्रिप वाट बघतोय, भरपूर ट्रिप पडतात पण आउटसाईडच्या पडतात, ते काही उपयोग नाही तिकडे जाऊन परत MT यायचं, बोंबलत फिरायचं. त्यापेक्षा आता संध्याकाळ झालेली आहे, आता रावेत, निगडी, यमुनानगर, इकडं शाहूनगर ह्या एरियात फिरायचं जिथं ट्रॅफिक कमी असतं, जसं वाल्हेकरवाडी आपलं रावेत मुकाई चौक साईड झालं, तर अशा एरियातच बिझनेस करायचा. आता बऱ्यापैकी बिझनेस 1000-1100 रुपये तरी झालेले आहेत. इथून पुढं संध्याकाळपर्यंत 500 रुपये तर सहज होतील. तर होईल, चांगला बिझनेस होईल. थोडं पेशन्स द्यावे लागतील आणि टाइम द्यावा लागेल.
तर आता मी वाकडमध्ये कसं आलो, आपण कुठं होतो? तर आपण होतो चाफेकर चौकात. मी तुम्हाला म्हणलं ना की आपण फक्त निगडी, रावेत आणि शाहूनगर वगैरे, यमुनानगर वगैरे त्या साईडला ट्रिप उचलणार. ओलाला तेवढ्यात लगेचच ओलाला ट्रिप आली शाहूनगरची 91 रुपयाची. पटकन 0 मिनिटात कस्टमरला पिकअप केलं आणि ड्रॉप केलं 15-20 मिनिटात. 91 रुपये घेतले आणि तिथून गेलो मी CNGला. CNG भरायला गेलो, कितीतरी आता आठवत नाही, स्क्रीनशॉट मी काढून लावल. CNG भरला, तिथून बाहेर निघतच होतो, तिकडून पडली वाकडला, वाकडची ट्रिप. शाहूनगरवरून डायरेक्ट वाकड, 165 रुपये घेतले कस्टमरकडून. ओके मध्ये काम झालं. आता इथे येऊन थांबलेलो आहे. तर वाकडमध्ये होतो आपण. ट्रिप ड्रॉप केल्यानंतर मी जरा तिथं थांबलो, वेट केला, ट्रिप काय पडली नाही. डांगे चौकात आलो. मग तिथून डांगे चौकातून आपल्याला परदेशी फरसान जे चिंचवड गावात आहे तिथं तिथली ड्रॉप म्हणजे ट्रिप पडली. त्याचे काय 67 रुपये काहीतरी झाले. तर तिथून मी गेलो मोरे हॉस्पिटलजवळ. तर तिथून बसलो, जरा टाइमपास करत बसलो. तर तिथून मला लगेचच ही ऑनलाईन ट्रिप पडली. UPI पे डायरेक्ट उबरला पेमेंट करणारे अति हुशार लोक असतात त्यांची. तर मी असं चाललो पिकअप करायला, मला नव्हतं माहिती की ऑनलाईन ट्रिप आहे. तेवढ्यात मला दिसलं, अरे कॅश ट्रिप नाही दिसत आहे, म्हणजे ही ट्रिप आहे ऑनलाईन. आणि मी कॅन्सल करायला जाणार तेवढ्यात लेडीज कस्टमर होती, माझ्या समोरच थांबली डायरेक्ट येऊन. अरे म्हणलं ठीक आहे, म्हणलं आता लेडीज आहे म्हणलं तिला पण काय करता, म्हणजे बोलता येणार नाही. बसवलं गपचूप, आलं ड्रॉप केलं केविले सोसायटीला. केविले सोसायटी माहिती आहे तुम्हाला कुठे आहे? चाफेकर चौकातून डायरेक्ट केविले सोसायटी 6 किलोमीटर भरलं आणि 110 काहीतरी रुपये भेटले आपल्याला. स्क्रीनशॉट तर लावलंच मी तसं. तर आता आलोय रिटर्न. अक्षरशः सगळं बसून बसायची जागा जी आहे ती पारा असं वाटतं मग चिमली आहे, एवढा वैताग आलाय मला. आणि पाय पण दुखतात ते, कारण सकाळ कंटिन्यू आपण 10-11 तास झाले काम करतोय, कंटिन्यू करतोय. रोजच्या सारखं आराम केला नाही, दुपारी जेवलो पण नाही, बाहेरच केळी घेतली होती तीच खाल्ली. तर ठीक आहे, असं पण जरा मला आज जरा चांगलं वाटतं की मी आज खरंच मेहनत केलेली आहे. तर 6 वाजणार आहे मित्रांनो आणि आता आपण पॅकअप करतोय, घरी आलेलो आपण. तर ओव्हरऑल बिझनेस आपण आज 10 ते 11 तास केलेला आहे आणि कंटिन्यू काम केलेलं आहे. तर 11 तासात म्हणजे 10 तास पकडू तर एक 1167 रुपये काहीतरी उबरला केलेले आहेत आणि 198 बिलिंग झाले.
आणि ओलाला 198 ते पकडा. तर CNG भरला 256 रुपयाचा. तर किती बिझनेस होतोय ते बघा आणि आपल्याला राहील किती, तुम्हाला स्क्रीनशॉट तसंच काढून दाखवलंच मी. तर किती प्रॉफिट राहिला तुम्हाला सांगतो मी. तर 198 ओलाचे, प्रायव्हेट 80 रुपयाचे, 256चा CNG. तर सगळं जाऊन आपल्याला आज 10 तासात 1200 रुपयापर्यंत प्रॉफिट राहिलेला आहे. तर ओकेमध्ये काम आहे. उबरला पण आज आपण हे केलं, म्हणजे झिरो आहे. 10 ट्रिप मारल्या, 1167 रुपये केले, पण त्याचं कमिशन पण कट झालेलं आहे मित्रांनो, म्हणजे कमिशन एक्स्ट्रा आपल्याला द्यायला लागणार नाही आहे. तर चांगलं काम झालेलं आहे. आता अक्षरशः पाय दुखायला लागलेत माझे आणि पाठ दुखते. तर घरी जातो, फ्रेश होतो, चहा पितो मस्त. चला तर मग उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.